हे bhoplyche gharge बघा ना, किती मस्त टम्म फुगलेले आहेत आणि चवीलाही खूप भारी लागतात आणि दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. कुम तुम्हाला कुठेतरी प्रवासाला जायचं आहे तर तुम्ही हे gharge बनवून नेऊ शकता. प्रवासामध्ये खाण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरातले gharge खाल्लात ना तर मन शांत होईल आणि जबरदस्त टेस्टी लागतात. बघू शकता किती असे टम्म फुगलेले आहेत आणि जास्त वेळ असे टम्म फुगलेले राहतात. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे सर्वात आधी इथे मी घेतलेला आहे भोपळा. पाव किलो भोपळा घेतला आणि भोपळा घेताना लक्षात ठेवा, असा मस्त ऑरेंज कलरचा लाल जो भोपळा येतो ना तोच घ्यायचा आहे. वरचं साल काढून टा खालचं साल आणि वरचा जो गर असतो तो काढून टाकलेला, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा भोपळा जो आहे आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर एखादी मोठी किसणी किंवा असे बा किसणीवरती आपण हा भोपळा किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यामुळे काय होतं, भोपळा व्यवस्थित शिजतो. तुम्हाला आवडत असेल तर मग तुम्ही डायरेक्ट याला अख्खा भोपळाही कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता, पण असंही किसून घेतल्यामुळे bhoplyche gharge छान होतात कारण त्याच्याने छोटे छोटे कण असे घारग्यामध्ये राहतात ना, मस्त लागतात. तर हा बघा भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता हा बघा भोपळ्याचा कलर बघू शकता किती सुंदर आहे. तर तुम्ही सफेद भोपळा घेतलात ना तर तो व्यवस्थित कलरही दिसत नाही आणि भोपळा चवीलाही कमी फिका असतो, त्यामुळे भा घारगेही चवीला छान लागत नाही. त्यामुळे असा मस्त ऑरेंज कलरचा असा पिवळा असा भोपळा घ्यायचा आहे. भोपळ्याचा किस आता आपण एका कढईमध्ये घालून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये हा जो पूर्ण भोपळ्याचा किस आहे मी घालून घेतलेला आहे. आता हा साधारण दोन कप एवढा भोपळ्याचा किस आहे, त्यामध्ये मी घालते इथे अर्धा कप गूळ. तर इथे अर्धा कप दोन कप भो म्हणजे पाव किलो भोपळ्यासाठी बस होतो. किंवा तुम्ही जर गोडाचं प्रमाण तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी घालू शकता किंवा जास्तही घालू शकता, पण हे एकदम जास्त गोडही होत नाही आणि एकदम फिक्केही होतात, मध्यम असे आपले हे gharge तयार होतात. आता हा गूळ घातल्यानंतर आपल्याला गॅस एकदम मंद वरती ठेवायची आहे, कमी ठेवायची आहे आणि हा गूळ आणि भोपळ्याचा किस जो आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कारण भोपळ्याला स्वतःचंही पाणी सुटतं, पण थोडंसं पाव कपपेक्षा थोडंसं पाणी आपण घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही बरं का. आणि हा भोपळा आणि गूळ यांचं पाणी व्यवस्थित मग सुटतं. थोडंसं पाणी घातलं की आणि भोपळा छान शिजतो, त्यामुळे जास्त पाणी न घालता फक्त थोडंसं पाणी घालायचं. आणि आता हा भोपळा आपल्याला झाकून शिजवून घ्यायचा आहे. चार पाच मिनटामध्ये भोपळा चांगला शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही किसून घेतलेल्यामुळे शिजण्यासाठी. आता आपण चेक करूया. तर बघा गुळालाही छान असं पाणी सुटलेलं आहे आणि भोपळ्यालाही, त्यामुळे जास्त पाणी न वापरता आपण हा भोपळा चांगला शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला असं वाटतंय की भोपळा नाही शिजला आहे तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता अजूनही, पण हा भोपळा एवढा मस्त शिजलेला आहे. आता काढून घेऊया आपण एका परातीमध्ये.
हा भोपळ्याचा किस जो आहे पूर्णपणे मी काढून घेते. तुम्ही डायरेक्ट ही सांगितल्याप्रमाणे कुकरमध्ये शिजवू शकता, पण असं केल्यामुळे ही छान आपले gharge तयार होतात. तर हा बघा पूर्ण जो आहे भोपळ्याचा किस आपण परातीमध्ये काढून घेतलेला. आता हा खूप गरम आहे, तर थोडंसं हलकासं असं प पसरवून ठेवूया, म्हणजे काय होईल थोडा थंड होईल. थोडासा हलकासा थंड झाल्यानंतर यामध्ये मी घालते वेलची पावडर. वेलची साखरेमध्ये वाटून घेतलेली आहे थोडी. त्यानंतर थोडीशीच घालते मीठ, जास्त मीठ नाही घालायचं, पण गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की चवीला छान लागतं. तर हे ती सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मीठ आणि वेलची पावडर व्यवस्थित लागेल. हे बघा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे पीठ. तर आता हा गरम गरम असतानाच यामध्ये आपण घालणार आहोत पीठ. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आता आणि एक कप यामध्ये मी घालते तांदळाचं पीठ. बारीक जो भाकरीसाठी वगैरे आपण तांदळाचं पीठ वापरतो ना तेच घेतलेलं आहे. किंवा तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचेही बनवू शकता किंवा फक्त तांदळाच्या पिठाचेही बनवू शकता. पण गव्हाचं आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, gharge मस्त असे तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत होतात आणि मस्त लागतात चवीलाही. तर तुमच्या आवडीवरती आहे, तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासूनही बनवू शकता. याआधीही माझ्या चॅनलवरती घारगेची रेसिपी आहे जी मी फक्त गव्हाच्या पिठापासून बनवलेली होती, तीही तुम्ही पाहू शकता. तर हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. थोडं गरम असल्यामुळे हाताला थोडं गरम लागतं, हलकं हलकं मिक्स करत म मळत घ्यायचं आहे. आता हे ना थोडंसं पीठ मला पातळ वाटतं आहे, त्यामुळे मी काय करणार आहे यामध्ये थोडंसं घालते गव्हाचं पीठ, पाव कप एवढं घेतलेलं आहे. थोडं थोडंसं घालूया, जर गरज लागली तर घालत जायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि याला आपल्याला थोडंसं असं घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्तही घट्ट नाही जास्तही पातळ नाही, असं मिडियम असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा हलक्या हाताने मस्त असं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे. तर आपलं गव्हा घारग्याचं जे पीठ आहे मळून झालेलं आहे आणि जास्त पाण्याचा वापर इथे करायचंच नाही आहे आपल्याला. जेवढं पीठ यामध्ये मावेल ना तेवढंच पीठ घालून आपल्याला हे gharge बनवायचे असतात. आता याला थोडंसं तेल लावून आपण परत हे पीठ मळून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे छान, यामुळेच ना घारग्यांना कलर खूप छान येतो. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हालाही gharge आवडतील. तर हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याला ना कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपण असंच झाकून ठेवूया, म्हणजे आपण जे गूळ वगैरे घातला आहे तो पिठामध्ये छान असा मुरला जाईल. तर दहा मिनिटानंतर आपण चेक करूया. बघा मस्त असं आपलं पीठ मुरलं गेलेलं आहे. आता हे पीठ हलकंसं आपण परत मळून घेऊया, कारण आपण थोडा वेळ मुरत ठेवलं होतं ना, ते एक समान आपण व्यवस्थित मळून घेतलं की एक समान होतं.
बघा मस्त असे आपण मळून घेतल्यानंतर परत याचे ना आता छोटे छोटे बॉल म्हणून घेऊया बरं का. छोटा लिंबू असतो ना तेवढ्या साईजचे आपण याचे बॉल बनवून घेणार आहोत. आता घारग्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. एकदम मध्यम आकाराच्या घारग्यांसाठी इथे मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. असे बॉल बनवून घेतले की gharge बनवायला पटापट होतात, त्यामुळे असे बॉल बनवून घ्यायचे. त्यानंतर एक पोळपाट घ्यायचा, त्यावरती हा बॉल ठेवायचा, गोळा ठेवायचा आणि वरून थोडीशी खसखस लावूया, म्हणजे काय खाताना छान लागतात gharge, किंवा नाही लावला तरी चालेल. एका साईडनेच लावायचे किंवा तुम्ही दोन्ही साईडनेही लावू शकता. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि वरून थोडंसं सुकं पीठ लावूया, जास्त पीठ लावायचं नाही. हलकं हलकंसं सुकं पीठ लावून आपण हे gharge आता लाटून घेऊया. तर बघा जास्त पातळ करायचं नाही, जास्त मोठेही ठेवायचे नाही आहेत. तर मी दाखवते तुम्हाला साईज. हलकं असं लाटून घेतलेलं आहे. आता याला आपण एखाद्या वाटीच्या साहाय्याने कट करून घेऊया, म्हणजे काय होतील gharge आपले एक समान होतील आणि दिसायलाही मस्त दिसतील एक प्लेन असे. तर हे बघा थोडं थोडंसं साईडचं मी काढून टाकलेलं आहे. आणि हे बघा एवढ्या जाडीचे आपण असे gharge लाटून घेतलेले आहेत. असेच आपण पटापट बाकीचेही gharge लाटून घ्यायचे, एकदम सोपं आहे. बॉल ठेवायचा, वरून थोडंसं खसखस लावायचा. खसखस लावून पहा मस्त लागतात gharge चवीला, खाताना हे gharge चवीला छान लागतात. तर हे बघा वरून हलकं हलकंसं सुकं पीठ लावायचं बरं का, जास्त पीठ लावायचं नाही, नाही तर काय होतं आपण जेव्हा कढईमध्ये तळतो ना तेव्हा खालच्या साईडला सगळं पीठ पीठ जमा होतं, त्यामुळे थोडं हलकं हलकंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे काय होईल gharge लाटायला सोपं पडेल. किंवा तुम्ही तेलही लावू शकता. आणि पटापट आपण हे असे gharge लाटून वाटीने कट करून घ्यायचे. ते बघा किती सुंदर दिसत आहेत बघा आपले gharge. तर याच पद्धतीने मी बाकीचेही gharge लाटून घेते. थोडे gharge लाटून घ्यायचे आणि मग तळायला घ्यायचं. तर तेल चांगलं तापट तापलेलं आहे मस्त असं. नंतर हे gharge तेलामध्ये सोडायचे आणि मीडियम गॅसवरती आपण हे मस्त असे एका साईडने व्यवस्थित तळून होईपर्यंत तळल्यानंतरच दुसऱ्या साईडने तळायचे आहेत. तोपर्यंत ह्याला अजिबात हात लावायचा नाही. जसे जसे हे तळले जातात ना तसे छान असे फुलत जातात, टम्म फुगतात. बघू शकता मस्त असा फुगायला लागलेला आहे घारगा. आता याला पलटून दुसऱ्या साईडने तळून घेऊया, कारण यामध्ये गूळ घातला आहे ना तर लगेच याचा कलर डार्क होतो, त्यामुळेच मीडियमपेक्षा थोडीशी कमी ठेवला तरी चालेल गॅस. आणि मस्त असे तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील gharge. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि असे टम्म फुगलेले आपले gharge तयार होतात. तर दोन्ही साईडने बघा मस्त कलर आलेला आहे. आता gharge काढून घेऊया. खसखस लावल्यामुळे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. ते बघा तसंच तुम्ही घारगा टाकाल ना आपोआप तो मस्त असा टम्म फुगला जातात, आप सर्व gharge असे टम्म फुगलेले तुमचे होतील. तर या पद्धतीने नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर हे असे आपले टम्म फुगलेले gharge झाले आहेत तयार. पटापट मी तळून घेते. तर हे gharge बघा आपले तयार झालेले आहेत, किती छान दिसतात आणि जराही तेलकट होत नाही बरं का. तर एकदा नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका तुम्हाला ही घारग्यांची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती असतात, त्या पहा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम असे टम्म फुगलेले हे गोड गोड gharge.